आज आपण अर्धा कप नाचणी आणि अर्धा कप मूग डाळ यापासून मस्त असा पौष्टिक नाश्ता उन्हाळ्यासाठी खास तयार करणार आहोत. सोबत कांद्याची चटकदार चटणीसुद्धा तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा कप नाचणी घेतलेली आहे. नाचणीला नागली असं पण म्हणतात. तर इथे आपण अर्धा कप नाचणीपासून मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. अर्धा कप इथे मूगडाळ घेतलेली आहे. नाचणी आणि मूगडाळ हे थंड पदार्थ आहे, त्यामुळे आपण उन्हाळ्यासाठी ह्याचा मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. तर आता हे एकत्र करून चांगलं आपल्याला चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन पाण्याने हे व्यवस्थित छान असं धुवून घेणार आहे. ह्यात काही कचरा असेल किंवा पावडर असेल ती निघून जाईल, त्यामुळे दोन वेळा स्वच्छ धुवायचं. दोन वेळा स्वच्छ धुतल्यानंतर भरपूर पाणी घालायचं ह्यामध्ये आणि हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, मूग डाळ आणि नाचणी जी आहे ती मस्त अशी छान फुललेली आहे. तर ह्यातलं पाणी काढून टाकायचं आणि स्वच्छ एका पाण्याने आपण धुवून घ्यायचं चांगल्या पाण्याने. तर इथे मी आता हे पाणी काढून टाकलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतल्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, लहान मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये हे व्यवस्थित आपल्याला बारीक करता येईल. आता पाणी न घालता ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाहीये. तर इथे बघा, हे स्मूथ असं पीठ तयार करून घेतलेलं आहे मी. आता हे पीठ जे आहे ते मी एका परातीमध्ये सर्व काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे ज्वारीचं पीठ अर्धा कप. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता किंवा बेसनही वापरू शकता. यानंतर यामध्ये आपण घालणार अर्धा कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ बाइंडिंगसाठी आपण घालणार आहोत. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूण मिरचीचा ठेचा. चार मिरची, एक इंच आलं, दहा बारा लसूण पाकळ्या ह्याचा मी ठेचा बनवून घेतलेला आहे. हा ठेचा आपण ह्यामध्ये घालूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किती तिखट खाता त्यानुसार. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. यानंतर एक चमचा धणा पावडर, एक अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते सुद्धा घातलेले आहेत. दहा बारा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. इथे मी घेतलेला आहे किसलेला भोपळा, त्याऐवजी तुम्ही दुधी वापरू शकता किंवा काकडी वापरू शकता. तर भोपळा थंड असतो म्हणून इथे मी भोपळा वापरलेला आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेंगदाणे भाजून त्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे, ते दोन ते तीन चमचे मी वापरलेलं आहे. आणि हे सगळं आता व्यवस्थित एकत्र करायचं आहे. चांगलं आपल्याला ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे नाचणी आणि मुगाचं पीठ जे आहे त्याच्यात किती मॉइश्चर आहे त्यावर आपल्या पिठाचं प्रमाण अवलंबून आहे. जर तुम्हाला हे पीठ सैल वाटलं तर ह्यामध्ये थोडंसं दुसरं पीठ तुम्ही कुठलंही वाढवू शकता. तर इथे आता मी घेतलेलं पीठ अगदी बरोबर आहे, त्यामुळे मला दुसरं पीठ घालण्याची गरज नाही आहे. हा गोळा मी व्यवस्थित तयार करून घेते आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बाजरीच्या पिठाचा देखील वापर करू शकता. जी पीठं तुमच्याकडे अवेलेबल असतील किंवा घरामध्ये असतील त्या पिठाचा वापर करून तुम्ही हे थालीपीठ तयार करून घेऊ शकता. तर इथे हे थालीपीठाचं पीठ तयार झालेलं आहे. अर्धा चमचा मी तेल घेतलेलं आहे आणि चांगलं ह्याला वरून लावलेलं आहे आणि हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता हा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आपण याचं थालीपीठ तयार करणार आहोत. पिठाचा एक छोटासा गोळा आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित असा गोल तयार करून घ्यायचं आणि ह्याचा आपण आता थालीपीठ तयार करणार आहोत. थालीपीठ किती मोठं बनवायचं त्यानुसार तुम्ही हा गोळा काढून घेऊ शकता. आता इथे मी एक बॅग घेतलेली आहे, त्या बॅगवर मी तेल लावलेलं आहे आणि ह्यावर मी थालीपीठ थापणार आहे. याऐवजी तुम्ही एखादा कॉटन कपडा किंवा मग बटर पेपरचा वापर करू शकता. आता हाताला पाणी लावत लावत हे थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. एकदम पातळ पण करायचं नाहीये थालीपीठ किंवा एकदम जाडसुद्धा आपल्याला थापायचं नाहीये. अगदी बेताचं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि मस्त त्याला गोल आकार द्यायचा आहे. हे थालीपीठ बघा, मी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं थापून घेतलेलं आहे. काठ त्याचे व्यवस्थित तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर थालीपीठ जे आहे त्याला आपण होल तयार करून घेणार आहोत, जेणेकरून थालीपीठ जे आहे ते आतमध्ये व्यवस्थित शिजलं जावं. तर असे पाच होल तयार करून घेतलेले आहेत. आता आपलं थालीपीठ जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. इथे तवा गरम करत ठेवला होता, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं. यानंतर थालीपीठ आपण ह्यामध्ये घालूया आणि पटकन हे काढून घ्यायचं आहे. तर तव्यावर असं थालीपीठ मस्तपैकी आपण घातलेलं आहे. आता ह्या होलामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. दोन्ही साईडने खरपूस असं हे थालीपीठ आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर इथे नाचणी आणि मूगडाळ थंड असते, त्यानंतर आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते सुद्धा थंड आहे. यानंतर ह्यामध्ये आपण भोपळा वापरलेला आहे तो सुद्धा थंड आहे. असं थंड पदार्थांचा आपण इथे समावेश केलेला आहे, त्यामुळे हे थालीपीठ उन्हाळ्यामध्ये तुम्ही अवश्य तयार करून खाऊ शकता. तर दोन्ही साईडने मस्त असं हे खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून पाहू. बघा, मस्त असा अगदी पौष्टिक नाश्ता आपला तयार झालेला आहे. तुम्ही दहीसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत किंवा मग लोणच्यासोबत हे थालीपीठ खाऊ शकता. पण आज इथे मी हे थालीपीठ खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी kandyachi chutney तयार करणार आहे. तर त्याआधी आपण हे दुसरं थालीपीठ शेकून घेऊया आणि त्यानंतर kandyachi chutney कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर इथे हे थालीपीठ दुसरं पण आपलं तयार झालेलं आहे आणि मस्त आपली ही डिश तयार झालेली आहे. तर आता kandyachi chutney बघा किती चटपटीत मस्त आहे, खायलाही अतिशय चविष्ट आहे आणि झटपट होणारी आहे. चला तर मग kandyachi chutney कशी बनवतात ते आपण पाहूया. तर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर वापरलेली आहे. तीन चमचे इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता याकरता एक फोडणी तयार करायची आहे. इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आठ दहा लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून घातलेल्या आहेत. लसूण चांगला परतू द्यायचा आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं. पाव चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे. यानंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत दहा बारा आणि हिंग घातलेला आहे दोन चिमूटभर आणि अशी मस्त अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. लसूण थोडासा लाल रंग होईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे आणि मग ही फोडणी ह्या कांद्याच्या चटणीवर आपल्याला घालायची आहे की आपली kandyachi chutney जी आहे ती झणझणीत मस्त अशी तयार होणार आहे. चला तर मग गॅस बंद केलेला आहे. आता ही फोडणी कांद्याच्या चटणीवर घालूया. सर्व चटणी व्यवस्थित काढून घ्यायची आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की ह्यावर लिंबू पिळायचं. अगदी चटपटीत ही kandyachi chutney तयार होते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. जेव्हा कधी भाजीला काही नसेल तेव्हा असं करून बघा, मस्त लागतं. आता हे छान असं मिक्स करून घेते आणि आपली kandyachi chutney जी आहे ती चटपटीत अशी मस्त तयार झालेली आहे. इथे कांद्याची जी चटणी आहे ती आपण थालीपीठासोबत मस्त अशी खाणार आहोत. हे थालीपीठ आपलं व्यवस्थित खुसखुशीत तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.